नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ. navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग उधळू दे आज उरी. उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा सा रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
नवी मुंबई जुईनगर येथे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस औचित्य साधून गेली सात दिवस विरंगुळ केंद्र येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक विशाल ससाणे तसेच समाजसेविका पौर्णिमा ससाणे यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांचे सत्कार समारंभ तसेच वाढदिवस त्यांचा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर शिवसेना नेते विठ्ठल मोरे, जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील आदी नागरिक, पक्षाचे कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाट तू चोखून देर तुझ तू सार तुडव वाट तू. धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज लावून. तू आभाळ आभाळ.
मी ज्येष्ठ नागरिकचा अध्यक्ष भारत शंकर कवडे. आमच्या ह्या केंद्राला खूप मोठा हातभार लागलेला आहे. सन्माननीय आपले माजी नगरसेवक सन्माननीय विशालजी ससाणे साहेब आज गेले उ सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी गेल्या सत्ता दिनांक सत्तावीसपासून ह्या गेले चार ते पाच दिवस या आमच्या ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रामध्ये अक्षरशः उत्सव साजरा केला त्यांनी. कॅरमच्या स्पर्धा, त्याच्यानंतर शिबिरं, महिलांसाठी आरोग्य शिबिर, इतके म्हणजे असे शिबिर कधी झालेले नाहीत अशा पद्धतीने इथे शिबिर घेण्यात आलेले आहे. खरंच मी माझ्या या सर्व ज्येष्ठ नागरिकांतर्फे त्यांचे खूप खूप आभारी आहे, कारण प्रत्येक वेळेला आमच्या कुठल्याही कार्यक्रमाला काही असो, कार्यक्रम असो, सुखदुःखासाठी असो, प्रत्येक वेळेला ते आमच्या ह्या प्रत्येकासाठी धावून येणारे आमचे विशालजी ससाणे साहेब. मी माझ्या वतीने आणि माझ्या सर्व ज्येष्ठ नागरिकांचे त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांचं आता कालच सत्तावीस तारखेला वाढदिवस होता आणि त्या निमित्तानं आमचे शिवसेनेचे नगरसेवक विशालजी ससाणे यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त गेले आठ दिवस सतत ह्या विभागामध्ये, या जुईनगर विभागामध्ये एक चांगल्या प्रकारे कार्यक्रम घेतले. त्यामध्ये आरोग्य शिबिर असेल, कॅरम स्पर्धा असेल, अशा विविध स्पर्धा आयोजन त्यांनी केलेलं होतं आणि त्यांना खरोखर उत्कृष्ट असं त्यांना हे मिळालं. आज बरेचसे तुम्ही पाहिलं की ज्येष्ठ नागरिक त्या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित होते आणि त्या ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद नक्कीच त्यांच्या विशाल सरांच्या पाठीमागे आहे आणि नक्कीच त्यांना त्यांना एक विशाल सरांनी चांगला आशीर्वाद त्यांनी दिलेला आहे. मी त्या निमित्तानं सर्व ज्येष्ठ नागरिकांचं आणि सर्व नागरिकांचं मी आभार मानतो आणि विशाल ससाणांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी कॅरम स्पर्धा, तसेच आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं आणि श्री नगरसेवक विशाल ससाणे साहेब यांच्या मार्फत ते करण्यात आलेलं. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तशा स्पर्धा झाल्या. त्याचबरोबर आज ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आला. त्याचबरोबर जेवढ्या नागरिकांनी इथे प्रतिसाद दिला त्याच्यामध्ये त्यांनी आरोग्य कार्ड आपण वाटण्यात आले, जेणेकरून की लोकांना मंगलप्रभू या हॉस्पिटलकडून पन्नास टक्के सवलतीमार्फत त्यांना ते मिळावं. त्याच्यामध्ये भरपूर अशा आरोग्यदायक रोग असे त्याच्यामध्ये केलेले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के त्याच्यावरती डिस्काउंट आहे. त्याचबरोबर आज झालेला कार्यक्रम आणि तसेच ज्येष्ठ नागरिकांनी लावलेली उपस्थिती या सर्वांचे आभार आणि श्री ससाणे विशाल ससाणे यांच्या मार्फत नेहमीच असे कार्यक्रम होत राहो, तसेच सर्व ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी नेहमी असाच राहो. धन्यवाद.
मी ज्येष्ठ नागरिकांचे आभार व्यक्त करतो आणि आपल्या जुईनगरमधले तमाम शिवसैनिकांचा आभार व्यक्त करतो. सत्तावीस तारखेला जो साहेबांचा वाढदिवस असतो, प्रत्येक वर्षी असाच वेगळ्या पद्धतीने आपण साजरा करत असतो. यावेळी सत्तावीस तारखेला वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला, त्यानंतर आरोग्य शिबिर घेतलं, त्यामध्ये दाताचं आणि डोळ्याचं पण शिबिर घेतलं आणि हे सगळं आरोग्य आणि हे सर्व करता करता करमणुकी करता कॅरम स्पर्धा पण ठेवल्या आणि जास्तीत जास्त लोकांनी त्याचा चांगल्यापणे सहभाग घेतला आणि आनंद घेतला. याची मला एक म्हणजे एक मनाला आनंद आहे. त्याचप्रमाणे आपण आज पाहिलं असेल की साहेबांचा वाढदिवस सत्तावीस तारखेला आलाय आणि आज एकतीस तारखेला जेवढे ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस आहे जुईनगरमधल्या तेवढ्यांचा साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सन्मान केला आणि त्यांचा इथं आदर केला आणि आपले ह्या ठिकाणी उपनेते जिल त्यानंतर जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, त्याचप्रमाणे स्थानिक पदाधिकारी, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख या सर्वांनी या कार्यक्रमाला सहभाग केला आणि कार्यक्रमाची आपण सर्वांनी शोभा वाढवली. त्यांचं मी शिवसेना जुईनगरच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आमचे या भागातील नगरसेवक सन्माननीय विशाल ससाणे यांनी शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पासष्टाव्या जन्मदिवसाच्या निमित्तानं गेले पाच दिवस जे सत्तावीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत या ठिकाणी आरोग्य आणि क्रीडा म्हणजे कॅरम किंवा इतर बैठे खेळ याचं स्पर्धा ठेवल्या होत्या. यामध्ये मोठ्या प्रमाणावरती नागरिकांनी सहभाग घेतला. विशेष करून ज्येष्ठ नागरिक बंधू आणि भगिनी मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी सहभागी झाले. या ठिकाणचं जे मंगलप्रभू हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी महिलांच्या आरोग्याविषयीची सेवा किंवा पुरुषांच्या आरोग्याविषयीच्या तक्रारी यासंबंधी ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे अशा लोकांना पन्नास टक्के सवलतीमध्ये आरोग्य सेवा मिळेल ही व्यवस्था त्यांनी केलेली आहे.
हे सर्व करत असताना या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांचा प्रत्येक महिन्याच्या एकतीस तारखेला त्या महिन्यात झालेल्या सर्व लोकांचे जन्मदिवस साजरे करण्याची प्रथा या ज्येष्ठ नागरिक संकुलाच्या माध्यमातून, विरंगा खेळ विरंगुळा केंद्राच्या माध्यमातून होत असते. त्यालाही ते या ठिकाणी सहभाग देतात आणि अशा प्रकारे नागरिकांची नाळ जोडणे हे काम विशाल ससाणे आणि त्यांच्या धर्मपत्नी पौर्णिमाताई ससाणे यांच्या माध्यमातून होत असताना शिवसेना जिल्हा प्रमुख, आमचे उपजिल्हा प्रमुख हे सर्व मंडळी या ठिकाणी त्यांच्याबरोबर सहकार्य करण्यासाठी असतात. मी एकच सांगेन की समाजामध्ये मोठेपणा मिरवण्यापेक्षा समाजाची सेवा करण्यासाठी लहानपण घेऊन प्रत्येकाची सेवा करणं याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक आणि आमचे सर्व पदाधिकारी हे कार्यरत असतात. एक गोष्ट मात्र सांगण्याची गरज आहे, या ठिकाणी पैशाच्या लोभाने शिवसेनेतील अनेक नगरसेवक हे विकले गेले, मिंदे गटामध्ये गेले. त्या लोकांच्या कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता विशाल ससाणे एकमेव नगरसेवक आपल्या पक्षाच्या मातोश्रीच्या आणि वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या श्रद्धेपोटी माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी ते आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये कार्यरत आहेत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.